नमस्कार, Times 9मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत अकलूजच्या घोडेबाजारात. आज दिवाळी पाडव्याच्या निमित्तानं अकलूजच्या घोडेबाजाराचं उद्घाटन करण्यात आलं. महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी इथं अकलूज सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन मदनसिंह मोहिते पाटील साहेब आहेत. दादा, काय सांगाल, आज घोडेबाजाराचं उद्घाटन झालं?
आज मार्केट यार्डमध्ये पाडव्याच्या शुभमुहूर्तावरती प्रतिवर्षाप्रमाणे सालवादप्रमाणे घोड्यांच्या खरेदी विक्रीचा बाजाराचं उद्घाटन या ठिकाणी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, आमच्या सर्वांचे आवडते नेते माननीय विजयदादासाहेब यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्या मार्केट यार्डमध्ये जवळजवळ 725, आत्तापर्यंत 725 घोड्यांची आवक झालेली आहे. आणि नुकरा म्हणजे सगळे पांढरे कलरचे आहेत, काही काळे आहेत, परंतु मारवाडी, राजस्थानी अशा जातीचे हे घोडे या ठिकाणी आवक झालेली आहे. आणि जवळजवळ 100पेक्षा जास्त घोड्यांची विक्री आता या मागच्या महिन्यापासूनच आतापर्यंत झालेली आहे. आणि आता कार्तिक वारीला हा मोठा भर असतो या यात्रेचा. पंढरपूरची यात्रा कार्तिक वारी असते आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी आणखीन घोड्यांची आवक तोपर्यंत होणार आहे. जवळजवळ 1,500पर्यंत घोड्यांची आवक या ठिकाणी आमच्या अपेक्षित आहे. गेल्या वर्षी त्याच पद्धतीने आले होते, यावर्षीसुद्धा तेवढीच येतील. खरेदी विक्रीचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते आपल्या अकलूज मार्केटमध्ये आणि त्यामुळे व्यापाऱ्यांचाही सोयीचं होतं, त्यांचाही धंदा होतो आणि खरेदी करणाऱ्यालासुद्धा आपल्या माळशिरस तालुक्यातले किंबहुना महाराष्ट्रातले घोड्याचे प्रेम करणारे, त्यांना खरेदी करायचे आहे, ते लोक या ठिकाणी येतात, विक्री करण्यासाठी येतात. त्याबरोबरच कर्नाटक असेल, त्याचबरोबर मध्य प्रदेश, आजूबाजूच्या राज्यातूनसुद्धा या ठिकाणी घोडे खरेदी करण्यासाठी लोक येतात. मद्रासवरून, चेन्नईवरूनसुद्धा काही लोक या ठिकाणी वेळोवेळी आलेले आहेत. बेळगाव कर्नाटक भागातून येतात, हैदराबाद साईडने येतात, विजापूर भागातून येतात आणि खरेदी विक्री या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होते. या ठिकाणी पूर्वीपासूनच झाडांची सावली या ठिकाणी आहे. आता झाडं मोठी झालेली आहेत, त्यामुळं आणखीन चांगली सावली या ठिकाणी घोड्यांसाठी उपलब्ध झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाण्याची सोय आहे, लाईटची सुविधा आपण या ठिकाणी करतो. त्याचबरोबर या ठिकाणी रस्ते वगैरे अंतर्गत रस्ते आहेत. प्रत्येक व्यापाऱ्याने आपापल्या सोयीनुसार त्या ठिकाणी घोड्यांसाठी कट्टे वगैरे केलेले, डॉक्टरची सुविधा प्राथमिक आरोग्य केंद्रातले पशुसंवर्धनच्या त्यांना आम्ही सूचना केल्या की आपणसुद्धा या ठिकाणी भेटी वेळोवेळी द्यायला पाहिजे आहेत आणि ते येतातसुद्धा या सुविधेसाठी, आरोग्य सुविधासाठी. या सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि त्यामुळं हा बाजार चांगला होतो. या ठिकाणी खरेदी विक्री करणारे तर लोकं असतातच, वारीला जाणारे, माघारी येणारे ते सुद्धा घोडे बाजार बघण्यासाठी या ठिकाणी येतात, खरेदीसाठी येतात. त्याचबरोबर अकलूज परिसरातले कुटुंब या ठिकाणी येतात. म्हणजे लहान मुलांना घोडे बघण्याची आवड असते आणि त्यामुळं ते आग्रह करतात आपल्या पालकांना, बाबा आम्हाला घोडे बाजार बघायचा आहे, घोडे बाजार. मग लहान मुलं मुली
चारा पण उपलब्ध होतो.
लहान मुलीसुद्धा या ठिकाणी कुटुंब या ठिकाणी पाहायला येतात, त्यांना पर्यटन या ठिकाणी झालेलं आहे. आणि या ठिकाणी चारासुद्धा उपलब्ध आपल्या अकलूज भागामध्ये आहे आणि गवत मिळतं व इतर वैरणी या ठिकाणी मिळतात, भुसा वगैरे जे काही खुराक आहे आवश्यक आहे ते या ठिकाणी मिळतं. चांगली सोय या ठिकाणी आपण मार्केट यार्डच्या माध्यमातून किंवा मार्केट कमिटीच्या माध्यमातून संबंधित लोकांना आपण या ठिकाणी सूचना करतो. त्यामुळं या ठिकाणी सर्व सुविधा इतर बाजारामध्ये मी गेलो होतो, माळेगावला गेलो होतो, तर त्या ठिकाणी माळावरती बाजार भरतो, त्या ठिकाणी पाण्याची सोय नाही, त्या ठिकाणी त्यांना विकत घेऊन पाणी प्यावं लागतं, लाईटची सुविधा नसते. अशा परिस्थितीसुद्धा बऱ्याच ठिकाणी घोडे बाजारामध्ये असते, पण तशी गैरसोय या ठिकाणी नाही. आमच्या पद्धतीनं आम्ही जास्तीत जास्त सोय कशी होईल आणि बाजारामध्ये लोकांनी खरेदी विक्रीचा व्यवहार या ठिकाणी करावा आणि बाहेरून आलेल्या व्यापाऱ्यांना चांगली सुविधा या ठिकाणी कशी देता येईल मार्केट यार्डच्या माध्यमातून, हे सर्व आम्ही पाहतो. आणि म्हणून या ठिकाणी हा प्रसिद्ध झालेला आहे, संपूर्ण भारतामध्ये हा प्रसिद्ध बाजार या ठिकाणी झालेला घोडे बाजार. आणि मोठे आपले नेते माननीय दादासाहेब धैर्यशील भैया, त्याचबरोबर रणजितदादा यांनासुद्धा घोड्यांची आवड आहे, त्यांच्याकडे घोडे आहेत आणि ते वेळोवेळी या ठिकाणी भेट देतात, सूचना करतात, त्यांना माहिती पूर्ण घोड्यांची असते राहते आणि त्यामुळे त्यांची आवड असल्यामुळं ती वेळोवेळी आम्हाला या ठिकाणी घोडे बाजाराची सुधारणा काय करता येतील आणि अडचणी काय सोडवता येतील त्या दृष्टिकोनातून ते सूचना या ठिकाणी देतात, त्याचा फायदा आपल्याला होतो.
भविष्यकाळामध्ये जसं खासदार साहेबांनी सांगितलं की नवनवीन खेळ, जसं की आता डान्सचं तर घोड्याची स्पर्धा तुम्ही लावता, मात्र नवनवीन खेळ जसं तुम्ही आता भैयांना सांगितलं त्या प्रकारे आता भविष्यकाळामध्ये हा उपक्रम तुम्ही राबवणार का?
आता मागच्या काळामध्ये सुरुवातीला या ठिकाणी घोड्यांच्या शर्यती, ट्रॉटिंग म्हणतात त्याला, म्हणजे पळवायचं नाही, ट्रॉटिंग चालण्याचं, फास्ट चालण्याची स्पर्धा या ठिकाणी घेत होतो आपण. पण जागेअभावी या ठिकाणी त्या आपण घेऊ शकलो नाही, कारण पेट्रोल पंप झाला त्या ठिकाणी थोडी जागा रस्त्याची अडचण त्या ठिकाणी आले, त्यामुळे ते थांबलेलं आहे. आणि आता इतर ठिकाणी घ्यायचं म्हटलं तर त्याला ग्राउंडची चांगली सुविधा आपल्याला पाहिजे आहे, ते आपण घेऊ. आणि ज्या काही सूचना आहेत किंवा त्यांनी जे सांगितलेलं आहेत कशा पद्धतीनं रेस घेतली पाहिजे आहे ते माहिती घेऊन आपण शिवामृतच्या ठिकाणीसुद्धा इथल्या घोड्या जे रेस खेळणार आहेत किंवा काही इच्छुक आहेत, प्रॅक्टिस करतात त्या दृष्टिकोनातून तिथं शिवामृतची जागा आहे, त्या ठिकाणी आपल्याला घेता येईल. तिथं बैलगाडी शर्यती असतात, त्या ठिकाणीसुद्धा आपल्याला घेऊन जाता येईल. घोडे आव्हान केल्यानंतर तिथं आपण स्पर्धा घेऊ शकतो त्या ठिकाणी, किंवा एखाद्या ग्राउंडवर, कॉलेजच्या ग्राउंडवर तिथं जाऊन आपण घेऊ शकतो.